हॅलो, नमस्कार मित्रांनो. आज आपण NEP 2020 म्हणजे नॅशनल पॉलिसी ऑफ एज्युकेशन या 2020मधल्या वेगवेगळे स्ट्रक्चर आपण समजावून घेणार आहोत. एज्युकेशनल स्ट्रक्चर, यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा एज्युकेशनल स्ट्रक्चर आपल्याला समजून घ्यायचं आहे ते म्हणजे अंडर ग्रॅज्युएट कशा स्वरूपाचं NEP 2020 मध्ये असेल. नॅशनल एज्युकेशन पॉलिसी म्हणजे NEP 2020मध्ये अंडर ग्रॅज्युएट कोर्स कसा असेल, त्याचं स्ट्रक्चर कसं असेल. थोडक्यामध्ये हे स्ट्रक्चर आपण समजून घेताना आपल्याला असं सांगता येईल की या NEP 2020मध्ये जे अंडर ग्रॅज्युएट एज्युकेशनचं स्ट्रक्चर आहे त्यामध्ये लवचिकता आहे, त्याचप्रमाणे मल्टी डिसिप्लिनरी ॲप्रोच आहे, वेगवेगळ्या शाखांचा दृष्टिकोन आहे, त्याचबरोबर समग्र शिक्षणचा दृष्टिकोन या अंडर ग्रॅज्युएट एज्युकेशनमध्ये NEP 2020मध्ये असलेला आपल्याला दिसून येईल. या अंडर ग्रॅज्युएट स्ट्रक्चरचे फीचर्स काय आहेत, तर यामध्ये कालावधीचा विचार जर आपण केला तर हा अंडर ग्रॅज्युएट प्रोग्राम 3 ते 4 वर्षामध्ये पूर्ण होतो जर आपण या NEP 2020चा विचार केला. यामध्ये वेगवेगळे ऑप्शन आहेत, ते म्हणजे एक्झिट ऑप्शन आहे. वेगवेगळ्या या 3-4 वर्षाच्या कालावधीमध्ये जेव्हा हा विद्यार्थी अंडर ग्रॅज्युएटचं शिक्षण घेईल त्यावेळी त्याला वेगवेगळ्या स्टेजमध्ये एक्झिट म्हणजे बाहेर पडण्याची क्रिया करता येईल किंवा बाहेर पडण्याची त्याला इच्छा जर असेल तर तो बाहेर पडू शकतो आणि एंट्री पण करू शकतो. यामध्ये बघा, जनरली जर ही पदवी पूर्ण करायची असेल अंडर ग्रॅज्युएट लेवलची तर कमीत कमी 3 वर्ष त्याला शिकावं लागेल. जर या 3 वर्षानंतर हा विद्यार्थी जर बाहेर पडला तर त्याला बॅचलर डिग्री दिली जाईल. म्हणजे 3 वर्षाचं शिक्षण घेऊन हा विद्यार्थी जर बाहेर पडला तर त्याला बॅचलर डिग्री दिली जाईल. आणि 4 वर्षाचं जर शिक्षण त्याने या कालावधीमध्ये घेतलं, म्हणजे अंडर ग्रॅज्युएट कोर्स करताना त्याने जर 4 वर्षाचं शिक्षण घेतलं असेल तर त्या स्टुडंटला पूर्ण प्रोग्रामची डिग्री दिली जाईल. त्याला म्हणतो आपण, त्या डिग्रीला म्हणू आपण बॅचलर डिग्री विथ ऑनर्स किंवा बॅचलर डिग्री विथ रिसर्च. ते 4 वर्ष जर त्यानं अभ्यास केला तर यामध्ये चौथ्या वर्षी त्याला रिसर्च किंवा त्याचं जे स्पेशलायझेशन असेल त्यामध्ये त्याला फोकस करता येईल आणि रिसर्चवर फोकस करता येईल. तर हे याचे की फीचर्स आहेत अंडर ग्रॅज्युएट कोर्स जो NEP 2020मध्ये आपण पूर्ण करू त्याचे. त्यामध्ये दुसरं वैशिष्ट्य काय आहे या अंडर ग्रॅज्युएट कोर्सचं NEP 2020मध्ये, की आपल्याला पाहिजे त्यावेळी या कालावधीमध्ये शिक्षण घेताना एंट्री पण करता येईल, म्हणजे मल्टिपल एंट्री आणि मल्टिपल एक्झिटसुद्धा त्या विद्यार्थ्याला करता येईल. म्हणजे यामध्ये असं एकंदरीत ठेवलेलं आहे की फ्लेक्झिबल सिस्टीम विद्यार्थ्याला अलाव केलेली आहे. म्हणजे तो एक्झिट करू शकतो, एखादं वर्षाचं शिक्षण घेतलं की एक्झिट करू शकतो, दुसऱ्या वर्षाचं शिक्षण घेतलं की एक्झिट करू शकतो, तिसऱ्या वर्षाचं शिक्षण घेतलं की एक्झिट करू शकतो. मग यामध्ये बघा, पहिल्या वर्षाचं शिक्षण जर घेतलं त्यांनी, म्हणजे आफ्टर 1 इयर जर पूर्ण केलं एक वर्ष, तर त्याला सर्टिफिकेट मिळेल. यामध्ये त्यानं निवडलेले विषय, विशेषतः या पहिल्या वर्षामध्ये पायाभूत विषयाचा अभ्यास केला जातो. त्यानं जो पायाभूत विषय निवडलेले असतील त्या एक वर्षाचा अभ्यास जर त्यानं केला तर त्याला सर्टिफिकेट दिलं जाईल. 2 वर्षाचा अभ्यास पूर्ण त्यानं केला तर त्याला डिप्लोमा दिला जाईल. तो डिप्लोमा त्यानं जे विषय निवडलेले असतील त्या विषयामध्ये त्याला diploma in under graduate course अशा नावाचा डिप्लोमा त्याला दिला जाईल. त्यानंतर 3 वर्ष जर तो शिकला तर त्याला बॅचलर डिग्री, त्याला बॅचलर पदवीधर डिग्री दिली जाईल. मग त्यामध्ये जनरल विषय असतील किंवा ऑनर वेगवेगळे विषय घेऊन तो करू शकतो. 4 वर्ष जर तो शिकला तर त्याला बॅचलर डिग्री विथ ऑनर्स किंवा रिसर्च बेस्ड डिग्री त्याला दिली जाईल. यामध्ये त्यांना फोकस करायचं आहे रिसर्चवर त्याच्या फायनल इयरला, म्हणजे चौथ्या वर्षी. तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो त्याला मल्टिपल एंट्री आणि मल्टिपल एक्झिट या ठिकाणी अंडर ग्रॅज्युएट कोर्सला देण्यात आलेलं आहे असं आपल्याला म्हणता येईल. त्यानंतर याचं स्ट्रक्चर कसं आहे या NEP 2020मध्ये अंडर ग्रॅज्युएट कोर्सचं, तर या ठिकाणी मल्टी डिसिप्लिनरी एज्युकेशन घेता येईल.
पारंपरिक पद्धतीनं किंवा जुन्या पद्धतीनं आपण जेव्हा हे शिक्षण घेतो तेव्हा BA, BCom, BSc आणि त्या BA घेतला असेल तर BAला असणारे विषयच आपल्याला अभ्यासावा लागत होते. पण आता तसं नाही. विद्यार्थ्याला त्यांनी अलाव केलेलं आहे, एनकरेज केलेलं आहे की कोणतेही कोर्स तुम्ही डिफरंट डिसिप्लिनमध्ये घेऊ शकता. उदाहरणार्थ एखादा विद्यार्थी जर बॅचलर ऑफ आर्ट घेत असेल किंवा BA करत असेल तर त्याला लिटरेचर घ्यायचं असेल तर लिटरेचर जर चालू असेल तर त्याला टेक्नॉलॉजीचा विषय पण घेता येईल, सायन्सचा विषय पण घेता येईल, सामाजिक शास्त्राचा विषय घेता येईल किंवा व्होकेशनल स्टडीजमधले विषय देखील घेता येतील या 4 वर्षाच्या कालावधीमध्ये. म्हणजे काय की हे मल्टी डिसिप्लिनरी एज्युकेशन आहे. त्यानंतर या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे क्रेडिट बेस्ड सिस्टीम आहे. म्हणजे त्याला विद्यापीठामध्ये ही सिस्टीम अशी लागून दिलेली असेल की ती क्रेडिट सिस्टीमवर अवलंबून असेल. म्हणजे विद्यार्थ्याला वेगवेगळ्या विषयाचे विषय घेऊन या 4 वर्षाच्या कालावधीमध्ये किंवा अंडर ग्रॅज्युएशन करताना त्याने त्याचे क्रेडिट अक्युमुलेट जमा करायचे, संपादन करायचे आणि तो कोर्स कंप्लीट करायचा. आणि मग हा कोर्स कंप्लीट करत असताना ज्या ज्या विषयाचे क्रेडिट तो संपादित करेल ते सगळे क्रेडिट त्याच्या संस्था म्हणजे महाविद्यालय, कॉलेज किंवा विद्यापीठाच्या त्या डिपार्टमेंटवर ते क्रेडिट होतील आणि त्याच्या नावासमोर ते आपल्याला डिस्प्ले होतील. याचा अर्थ असा की इथे फ्लेक्झिबल त्याला रस्ता तयार करून दिलेला आहे की विद्यार्थ्याला तुम्ही शिफ्ट करू शकता ह्युमॅनिटीजमधून सायन्समध्ये किंवा सायन्समधून ह्युमॅनिटीजमध्ये, व्हाईस वर्सा. त्या विद्यार्थ्याचा जसा इंटरेस्ट असेल किंवा त्याला ज्या विषयामध्ये करिअर करावं असं वाटत असेल, करिअर करायचं ठरवलं असेल, ते ते विषय त्याला आता घेता येईल. म्हणजे फ्लेक्झिबल पाथवे यामध्ये उपलब्ध करून दिलेला आहे. त्यानंतर याचं स्ट्रक्चर, अंडर ग्रॅज्युएटच्या स्ट्रक्चरचा विचार जर केला मित्रांनो तर आपल्याला या एक्झाम्पल काय घेता येईल. उदाहरणार्थ फर्स्ट इयरला तो विद्यार्थी आहे तर त्याला फाउंडेशन कोर्सेसचे विषय असतील, अर्थातच पहिलं वर्ष आहे तर पायाभूत विषय असतील वेगवेगळ्या डिसिप्लिनचे किंवा कोर सब्जेक्ट घेऊन तो पहिलं वर्ष पूर्ण करू शकतो. दुसऱ्या वर्षी त्याला कोर कोर्स म्हणजे कोर सब्जेक्ट जे घेतले असतील त्याच्याबरोबरच त्याला इलेक्टिव्ह सब्जेक्ट कोर्सेस देखील घेता येतील. म्हणजे इथं विषय निवडण्याची मुभा आहे वेगवेगळ्या डिसिप्लिनमधले. तिसऱ्या वर्षाचं जेव्हा त्याचं ॲडमिशन असेल तेव्हा तो ॲडव्हान्स स्टेजमध्ये जाईल. जो कोर सब्जेक्ट त्यानं घेतला आहे त्या कोर सब्जेक्टच्या त्याचबरोबर इलेक्टिव्ह सब्जेक्ट देखील त्याला या ठिकाणी घेता येतील. आणि या ठिकाणी मात्र त्याला इंटर्नशिप करावी लागेल. याचा अर्थ त्याला प्रत्यक्ष फील्डवरचा अनुभव किंवा प्रोजेक्टवर इंटर्नशिप करा किंवा प्रोजेक्टवर करा. जसं सध्या इंजिनिअरिंगला आहे तसं या तिसऱ्या वर्षामध्ये ॲडव्हान्स स्टेजचे कोर सब्जेक्ट, इलेक्टिव्ह कोर्स, त्याचबरोबर इंटर्नशिप किंवा प्रोजेक्ट वर्क त्याला पूर्ण करून जावं लागेल. त्याचप्रमाणे चौथ्या वर्षी जेव्हा तो जर घेत असेल ॲडमिशन तर त्याला स्पेशलायझेशनकडे नेता येईल आणि रिसर्च बेस्ड प्रोजेक्ट त्याला तयार करावा लागेल. म्हणजे या चौथ्या वर्षी तो हायर स्टडीजसाठी ॲप्लिकेबल असतो, एम्प्लॉयमेंटसाठी तो ॲप्लिकेबल असतो. म्हणजे अशा पद्धतीनं त्याची अंडर ग्रॅज्युएट डिग्री जर त्याला घ्यायची असेल तर ॲडमिशन घेऊन त्याला 4 वर्ष कमीत कमी शिकावं लागेल आणि वेगवेगळ्या डिसिप्लिनचे विषय घेण्यासाठी त्याच्या इंटरेस्टप्रमाणे त्याला ते घेता येईल. हे या अंडर ग्रॅज्युएट कोर्सचं स्ट्रक्चर आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, आज आपण अंडर ग्रॅज्युएट कोर्सचं structure National Policy of Education 2020मध्ये कशा पद्धतीने आहे याविषयी माहिती घेतली. धन्यवाद.